आहे. सगळ्या राज्यात आपण वातावरण ढवळून काढू, शांत सगळं राज्यभर मोर्चे आंदोलन सुरू करू. तर बघू ना, कव्हर अटक करते का नाही येत का, आपल्याला गोड गोड बोलून घुमीत येत. शेवटी आपल्याजवळ आश्रय शेवटचं समाज, ते सरकारच्याही पुढचं आश्रय आहे. सरकार राज्याचा मराठ्यांचा भाऊ आहे.
मग दादा, ती गोष्ट बोललात मला तेव्हापासून मी कंबर धरली.
तुम्ही टेन्शनच, मी काय म्हणतो बाबा, हा.
म्हणलं की माझा भाऊ गेलाय म्हणला, मी तुम्हाला माझे मोठे भाऊ आहे असं ते म्हटलं.
आणि कुटुंबाची लई जबाबदारी आहे तुमच्या. हा, लय मोठी जबाबदारी आहे तुमच्या कुटुंबाची. त्यामुळे तुम्ही धीर धरून राहायचं.
हे करतोय मी फक्त आई मुलं आई त्यांचे बघितलं की मग मला हे होतंय, नाही तर मी बाहेर असतोय.
हा, तुम्ही धीर धरून राहायचं. कोण समाज तुम्हाला सांगतो, समाज तुम्हाला कधीच वाऱ्यावर सोडित नाही, कधीच, आजच नाही, कधीच नाही, आयुष्यभर नाही सोडित. काय करते मंत्री फंत्री उलशिक दबाव आणते आणके करते कणक करतील.
मोठा मोर्चा मोर्चा.
नाही नाही, हटत कोणी नाही. तुम्हाला खरं सांगतो मी की संतोष भैयाला न्याय मिळतो मराठी मागे सरकतच नाही. हा, कोणी सरकत नाही. तुम्ही गप्प बसा हो, रडू नका, रडू नका, आम्ही आहेत ना राव. तुम्ही असं केलं ना मग ते हे होतं. तुम्ही शांत व्हा. आम्ही आहेत ना, आम्ही कशाला आहे? हा, सगळे जाऊ द्या बाजूला, आम्ही कशाला आहे? आम्ही उघडच नाही पडून देणार त्यांना. हा, न्याय मिळू शकतो. आम्ही कशाला आहे? आम्ही हटत नाही. हा. काय झालं तर आम्ही हटत नाही. काय व्हायचं ते व्हावं. यांनी किती मंत्र्यांनी दबाव आणला किंवा त्याला मंत्री केलं, पाठबळ बी दिलं आणि त्यांनी काय खोटं नाटक बी केलं तरी आम्ही समाज म्हणून हटणार नाही कवाच. हा, कवाच नाही हटणार तिथे, आजच नाही, हा, कवाच नाही. पुरं राज्य बंद पडून टाकेल बा. हा, ज्या दिवशी वाटलं ना हे सगळं मंत्र्याच्या जोरावरती, सरकारच्या जोरावरती हे अन्याय करायला लागले आणि एक खून दाबायचा प्रयत्न, वाचवायचा प्रयत्न करायला लागले, त्या दिवशी सुट्टी नाही, सगळं राज्यच बंद पाडून टाकू.
आपलं तर घरचं आहे आपलं. इतकी की काही पण आम्हाला इथं येऊन बसायचं.
नाही, लवकर बाहेर काढा ना. कुणी कितीही खोटा जरी एखाद्या अधिकाऱ्याने कदाचित एखाद्या म्हणू आपण बाकी.